नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण न ऋण जन्मदातेचे फिटे याविषयी थोडक्यात बोलणार आहोत. तर सूर्यकिरणांच्या स्पर्शानं कमळ उमलावी तशीच मातेच्या वात्सल्य स्पर्शानं बालकाची जीवनकळी उमलते. आकाशाहून अथांग अन सागराहून विशाल असे जीवनाचे धडे ती बालकाला शिकवते. माता बालकाचे सर्वस्व आहे. पहिला स्पर्श, पहिली नजर यात बालक व माता दोघे गुंफले जातात. त्यांचं अनंत नातं सुरू होतं. जन्मानंतर संस्काराची शिदोरी माता बाळाला देते. जगात पावलोपावली येणाऱ्या संकटातून मार्ग काढण्याची, ध्येय गाठण्याची चिकाटी ती बाळाला देते. अपयशातून परत यश गाठण्याचा मार्ग ती त्याला दाखवते. मज वाटते निर्मिलीसी जीवनकळी सुगंध अर्पिण्याला, श्रेय असे तयाचे आई तुझ्यातल्या कस्तुरी सुगंधाला. The less तू मला प्रेरक अन तारक मंत्र, त्यातूनच उलगडले जीवनाचे तंत्र. आई म्हणजे विश्वातलं सर्वोच्च सुख आहे. नयनाचा दिवा व तळहाताचा पाळणा करून बालकाचे संगोपन फक्त तीच करू शकते. कविवर्य माधव जुलियन म्हणतात, सारे मिळे परंतु आई पुन्हा न भेटे. या ओळी हृदयात घर करतात. नकळत माझ्याही शब्दांची गुंफण होते. सारे रंग फिके ज्यास नाही आई, सारे गाणे मुके ज्यास नाही आई, सारे फक्त धुके ज्यास नाही आई, सारे व्यर्थ झोके ज्यास नाही आई. आईच्या प्रेमाचे मोल करताच येत नाही. तिच्या प्रेमात भेदभाव नाही. रायगडावरील हिरकणी बुरुज वात्सल्य प्रेममय आईचे प्रतीक आहे. अपत्यासाठी प्रसंगी प्राणाचेही मोल द्यायला आई तयार असते. कष्ट व त्याग तिच्या रक्तात आहे. परोपकार, त्याग, सहनशीलता, संयम, अपार माया या बळावर ती मार्गक्रमण करते. आई ही दोनच अक्षरे, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वर यांचा मिलाफा म्हणजेच आई. मुलांना उत्तम संस्कार, उत्तम शिक्षण आणि उत्तम आरोग्य देण्यासाठी आई धडपडत असते. ती हळवी आहे, प्रसंगी वज्राहूनही कठीण आहे. गरजू, वृद्ध, दुःखी लोकांचा ती आधार आहे. बालकांचे सहस्र अपराध ती पोटात घालते व त्याला योग्य मार्गदर्शन करते.
शिकविलेस तू मला कसे करावे जीवनाच्या वेलीवर ध्येयाचे शिंपण. हृदयाच्या कोमल बागेत भावनांच्या रोपाभोवती कसे घालावे कुंपण. काळ बदलत चालला आहे. चूल मूल या मर्यादेतून आता आई अधिक प्रगल्भ झाली आहे. ती स्वतः सुशिक्षित, सुसंस्कृत युगंधरा झाली आहे. विज्ञान, वैद्यकीय क्षेत्रातील नवीन घडामोडींची ओळख तिला होत आहे. साहजिकच अधिक सुजाण माता, उत्कृष्ट शिल्पकार ठरली आहे. बालकाचं मूर्तिमंत शिल्प घडविण्यात ती मग्न झाली आहे. कविवर्य म. भा. चव्हाण म्हणतात, आई उन्हाची सावली, आई सुखाचा सागर, निळ्या आकाशाएवढा तिच्या मायेचा पदर. अंगात विंध्याचलाचे बल आणि हृदयात कुसुमाची कोमलता घेऊन माता जेथे वास करते तोच खरा स्वर्ग होय. मुकेपणाने असंख्य वेदना आई जगते. तिच्या अश्रूचे मोल करताच येत नाही. तिला सुख समाधान देणे हे अपत्याचे पहिले कर्तव्य आहे. जिजाऊंनी शिवबा घडविला, मातृप्रेम जपलेही शिवबांनी. जन्मदात्री व शिक्षणदात्री अशा आईची सर कोणालाच येत नाही. अकृत्रिम प्रेम, सुसंगती, मित्रत्व, मार्गदर्शन, आदर्श हे सारं आईकडूनच मिळतं. आज या मातेला वृद्धपणी वृद्धाश्रमाचा मार्ग दाखविणारे महाभागी आहेत. जिने जन्म दिला, जिने दुनिया दिली, जिने जीवन दिले, जिने घर दिले, तिला बेघर करू नका. न ऋण जन्मदेचे फिटे. तिच्या दुधाची शपथ आहे प्रत्येकाला की तिच्या प्रेमाची कदर करा. या जीवनात तिचा आदर्श अवलंबूनच जीवनाचे मार्गक्रमण करा. कविवर्य मंगेश पाडगावकर म्हणतात, जिथे जिथे वृक्ष आहे तिथे आहे छाया, तिथे आहेस तू आई जिथे आहे माया. माझ्या भावना शब्दरूप घेऊन साकारतात त्या अशा. आई तुझे मन स्फटिकाप्रमाणे निर्मळ, तुझ्या अश्रूंचा गुरुमंत्र मज वाटतो दुर्मिळ. आई कोण म्हणेल गं तुजला कनिष्ठ, तू तर आहेस आई ईश्वराहूनही श्रेष्ठ. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला की नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.